जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध बघत असताना देवशोधन समासाला सुरुवात झाली. भगवंत कोण आहे हे जाणून घ्यावं, त्याचा शोध करावा, हा समर्थांचा मुख्य मुद्दा आहे. आता हा शोध जर करता येत नसेल, भगवंत मिळत नसेल तर संतांना शरण जावं हेही समर्थांनी सांगितलं. आणि मग तिथून विषय संतांकडे वळला. जो जाणेल भगवंत तया नाव बोलीजे संत, असं स्पष्टपणे समर्थ म्हणाले. ज्याला भगवंत मिळालेला आहे तो संत आहे. मग भगवंत म्हणजे काय, तिकडे विषय जाऊन ज्ञान आणि अज्ञान याविषयी समर्थ बोलायला लागले. समर्थांचं मुख्य सांगणं हेच आहे की नरजन्माचं सार्थक भगवत प्राप्तीमध्ये आहे आणि ती भगवत प्राप्ती संत संगतीशिवाय होऊ शकत नाही. सत्संग धरावा असं त्यांचं सांगणं आहे. याचाच अर्थ संतांनी जे केलं किंवा करायला सांगितलं ते आपण करणं, अनुसरणं म्हणजे सत्संग धरणं. त्यांनी तर परमात्म्याची प्राप्ती करून घेतली आहे, भगवंताची प्राप्ती करून घेतलेली आहे. म्हणजे तशीच प्राप्ती करून घेणं याच्यात आपली सार्थकता आहे. काल आपण पाहिलं की संत दिसतो आपल्यासारखा, पण सांगतो मात्र जनावेगळ्या गोष्टी. जो जनामध्ये वागे परी जनावेगळी गोष्टी सांगे, ज्याचे अंतरी ज्ञान जागे तोची साधू. अंतरामध्ये अखंड ज्ञान जागृत असतं, दिसतो मात्र आपल्यासारखा, पण सांगतो त्या ज्ञानाविषयी, त्या ज्ञानाला प्राप्त करण्याच्या मार्गांविषयी. भगवंताची ओळख संत कृपेनं कशी होते? कारण संत ती ओळख करून घेऊन बसलेले आहेत. त्यांनी सांगितलेलं करणं म्हणजेच त्यांना अनुसरणं हे त्यांच्या कृपेचं माध्यम आहे. एकदा कृपा झाली की भगवत प्राप्ती निश्चित आहे. ही भगवत प्राप्ती म्हणजेच ज्ञान होणं आहे, आत्मज्ञान होणं आहे, आपली ओळख करून घेणं आहे. त्या ज्ञानाविषयी समर्थ काय म्हणतायत पहा. जाणीजे परमात्मा निर्गुण, त्यासीच म्हणावे ज्ञान, त्या वेगळे ते अज्ञान सर्व काही. पोट भरावया कारणे नाना विद्या अभ्यास करणे, त्यास ज्ञान म्हणती परी तेणे सार्थक नव्हे.
देव ओळखावा एक, तेची ज्ञान ते सार्थक, येर अवघेची निरर्थक पोटविद्या. जन्मवरी पोट भरिले, देहाचे संरक्षण केले, पुढे अवघेची व्यर्थ गेले अंतकाळी. एवं पोट भरावयाची विद्या, तियेसी म्हणून ये सद्विद्या, सर्वव्यापक वस्तू सध्या पाविजे ते ज्ञान. ऐसे जयापाशी ज्ञान, तोची जाणावा सज्जन, तयापासी समाधान पुशिले पाहिजे. अशा संताला समाधान जाऊन विचारलं पाहिजे. कुणाला? ज्याला हे ज्ञान झालं. कशाचं ज्ञान? सर्वव्यापक असलेल्या वस्तूचं, म्हणजेच ब्रह्माचं, म्हणजेच स्वतःच्या आत्मस्वरूपाचं. समर्थांचं सांगणं आहे की परमात्मा हा निर्गुण आहे खरा, पण त्याची प्राप्ती करून घ्यावी लागते, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. जोपर्यंत आपल्याजवळ आपल्या देहाचं भान आहे, मी म्हणजे देह आहे हा भाव आहे, तोपर्यंत परमात्म्याची प्राप्ती शक्य नाही. आता जोपर्यंत देह आहे आणि देहाचं भान आहे, म्हणजे परमात्म्याची प्राप्ती देह पडल्यावर आहे का? तर मुळीच नाही. देहामध्येच देहभाव जाऊ शकतो हे गुरुपदिष्ट साधनेनं लक्षात येतं. थोडक्यात काय, तर देह आहे पण देहभाव नाही, ही अवस्था आहे. गोंदवल्यात gondavalekar maharaj देहामध्ये वर्तत आहेत. तुम्ही गोंदवल्याला गेला तर ते तुम्हाला पंचामध्ये, धोत्रामध्ये, सोवळ्यामध्ये दिसतीलच. शेतात काम करताना दिसतील, विश्रांती घेताना दिसतील, जेवताना दिसतील. देह आहेच, देहासाठी अन्न ग्रहण करणं आहे, इतरांशी बोलणं चालणं, व्यवहार सर्व काही आहे. पण मी देह नाही या जाणीवेमध्ये श्री महाराज आहेत. याचा अर्थ ही एक अवस्था आहे ज्या अवस्थेमध्ये ज्ञान प्रगट होतं. प्रगट होतं असा शब्द यासाठी कारण ज्ञान कुठेही गेलेलं नसतं. सूर्य जसा कुठेही गेलेला नाही, सकाळ झाली की पूर्व दिशेला तो प्रगट होतो. म्हणजेच सूर्य होताच, आपण केवळ त्याला सन्मुख होतो. तसं ज्ञानाचं आहे, आपण त्याला विन्मुख आहोत, संत त्याला सन्मुख आहेत. जो सन्मुख आहे तो त्या ज्ञानाच्या दिशेचा मार्ग दाखवू शकतो.
अशा या परमात्म्याला म्हणजेच निर्गुण असलेल्या आपल्या आत्मस्वरूपाला जाणणं म्हणजे ज्ञान होणं आहे. त्या वेगळं सगळं काही अज्ञान आहे असं समर्थ म्हणतायत. याचा अर्थ मुद्द्याचं जोपर्यंत कळलं नाही तोपर्यंत इतर गोष्टी कळून काहीही उपयोग नाही. मुद्द्याचं म्हणजे जे आधाराचं आहे ते. आत्मस्वरूप हे यच्च यावत सृष्टीचं आधार स्वरूप आहे. जो माझा आधार आहे तोच चराचर विश्वाचा आधार आहे. त्यामुळं माझ्या आधाराला जाणणं हे खरं ज्ञान आहे. ज्ञान कोणत्या गोष्टीचं होतं त्या गोष्टीबद्दलची माहिती आपल्याला मिळालेली असते, म्हणून आपण म्हणतो ज्ञान झालं. एखादं पुस्तक वाचलं, एखाद्या विषयाबद्दलचं ज्ञान झालं. गाणं शिकवलं गुरूंनी, ते म्हणवून घेतलं की गाण्याचं ज्ञान झालं. पण हे काही खरं ज्ञान नाही हे समर्थांना सांगायचं आहे. शिक्षक शिकवू शकतो, आपण शिकवलेलं शिकवून घेऊ शकतो, कारण आपल्यामध्ये आणि शिक्षकामध्ये कुणीतरी चैतन्य रूपानं वास करून आहे म्हणून. मनुष्य मेला की त्याचा देह दिसतो तसाच, कालांतराने कुजायला लागतो. का कुजायला लागतो? जिवंतपणी असं काय होतं ज्यामुळे देह कुजत नव्हता? असं काय होतं ज्यामुळे तो व्यवहार करू शकत होता? तुकाराम महाराज म्हणतात, चाले हे शरीर कोणाची सत्ते, कोण बोलविते हरिविण, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुको नका. माणसाची देव चालवी अहंता, मीच एक करता म्हणून या. वृक्षाचेही पान हाले त्याची सत्ता, राहिली अहंता मग कोठे. तुका म्हणे विठू भरला सबाह्य, तया उणे काय चराचरी. तोच पांडुरंग आहे ज्याच्यामुळे हे सगळं घडतं आणि तोच पांडुरंग आहे ज्याच्यामुळे आपणही चालतो बोलतो. मग त्याला जर ओळखलं नाही, त्याला जर जाणून घेतलं नाही, तर चालण्या बोलण्याला किंमत काय उरली? चालणं बोलणं म्हणजे आपले व्यवहार, आपल्या इंद्रियांनी आपल्याला होणारं ज्ञान. त्या ज्ञानाची किंमत शून्य आहे जर पांडुरंगाला म्हणजेच आतल्या आत्मस्वरूपाला जाणलं नाही. ते आत्मस्वरूप आहे म्हणून इंद्रिय व्यवहार करू शकतात, ज्ञान ग्रहण करू शकतात.
पुस्तक वाचून पुस्तकातलं कळतं, डोळ्यांमधून वाचलं जातं, वाचलेलं बुद्धीला समजतं, मनाला पटतं, चित्तामध्ये ठसतं आणि मग विषय कळतो. पण आपलं मन, बुद्धी, चित्त, आपले डोळे कुठल्या आत्म्यामुळं काम करतायत त्या आत्म्यालाच जर जाणलं नाही तर सर्व ज्ञान व्यर्थ आहे, हे समर्थांना सांगायचं आहे. हे आत्मस्वरूप अंतर्बाह्य दाटून आहे. जसं तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे विठू भरला सबाह्य. ते कुठे नाही असं नाहीच आहे, सर्व ठिकाणी ते व्यापून आहे. पण आपण देहात असल्यामुळं देहातील आपल्या स्वरूपाला आपण जाणू शकतो ही शक्यता नरदेहामध्येच आहे. पोट भरावया कारणे नाना विद्या अभ्यास करणे त्यास ज्ञान म्हणती परी तेणे सार्थक नव्हे असं समर्थ का म्हणाले? तर याचसाठी. सार्थक त्यातच आहे की ज्यामुळं या विद्या आपण आत्मसात करू शकतो त्याला ओळखणं. नाहीतर पोट भरायला नाना प्रकारच्या विद्या समाजात आहेत. त्या विद्यांच्या वापरानंच सर्वजण नोकरी किंवा धंदा करत आहेत, आपापलं पोट भरत आहेत. पण हे आपण कुणामुळं करू शकतो इथंपर्यंत आपण जर पोहोचलो नाही तर सार्थक कदापि होणार नाही. आणि ते ठिकाण आहे देवाचं, विठ्ठलाचं, पांडुरंगाचं, रामाचं, आपल्या आत्मस्वरूपाचं. त्याला ओळखणं गरजेचं आहे. देव ओळखावा एक, तेची ज्ञान ते सार्थक, हे समर्थांचं स्पष्ट म्हणणं. येर अवघेची निरर्थक पोटविद्या. आत्मा हा पाया असल्यामुळं पायाला जोपर्यंत आपण ओळखत नाही तोपर्यंत इतर ज्ञान बदलत राहतं आणि बदलणाऱ्या ज्ञानाबरोबर आपला अहंभावही फिरत राहतो. आत्मज्ञान सोडल्यास इतर सर्व प्रकारचं ज्ञान अहंकाराच्या वर्तुळामध्येच येतं, कक्षेमध्येच येतं. मी ज्ञान करून घेतलं ही जाणीव प्रत्येक ज्ञानाच्या बाबतीत आहे. एक आत्मज्ञानच अशी गोष्ट आहे जिथे मला ज्ञान झालं ही जाणीव नाही. कारण ज्याच्यामुळं ज्ञान होऊ शकतं त्या आत्मस्वरूपाशीच साधक तदाकार होऊन जातो. मग ज्या सत्तेमुळं ज्ञान घडतं त्याच सत्तेशी त्याची एकरूपता साधते. गुरुदेव रानडेंचे सद्गुरू भाऊसाहेब महाराज उमदीकर, ते कर्नाटकात राहायचे. त्यांना कन्नडशिवाय दुसरी कोणती भाषा येत नसे.
गुरुदेव रानडे त्यांना एक इंग्लिश पुस्तक वाचून दाखवत होते. एक ओळ वाचून झाली की त्या ओळीचा ते कन्नडमधून अर्थ सद्गुरूंना सांगत होते. थोडा वेळानं भाऊसाहेब महाराज गुरुदेवांना म्हणाले, अरे, जी भाषा भगवंतानं निर्माण केली नसेल तेवढी मला कळणार नाही, बाकी सर्व भाषा मला कळतात. त्यामुळं तू कन्नडमध्ये न सांगता जो ग्रंथ जसा आहे तसा वाचत राहा. गुरुदेव रानडेंनी संपूर्ण इंग्रजी ग्रंथ वाचला आणि ग्रंथ वाचून झाल्यानंतर सद्गुरूंनी म्हणजेच भाऊसाहेब महाराजांनी त्या ग्रंथावर समर्पक असा अभिप्रायसुद्धा लिहिला. मग ती भाषा भाऊसाहेब महाराजांना कशी कळली? भाऊसाहेब महाराजांना भाषा कळली हा नंतरचा विषय आहे, पण ज्या आधारावरती भाषा उत्पन्न होते, कळते, समजते, बोलली जाते, तो आधार भगवंत आहे आणि त्याला भाऊसाहेब महाराज जाणून होते, हा मुद्दा महत्त्वाचा आहे. त्याचं ज्ञान नसेल तर बाकीचं सर्व ज्ञान व्यर्थ आहे, हेच तर समर्थ इथे सांगत आहेत. देव ओळखावा एक तेची ज्ञान ते सार्थक, येरा अवघेचे निरर्थक पोटविद्या. मग अशी विद्या संपादन करण्यात अख्खा जन्म माणसांचा निघून जातो. जन्मवरी पोट भरले, देहाचे संरक्षण केले, पुढे अवघेची व्यर्थ गेले अंतकाळी. म्हणजे पोट भरू नये, देहाचं संरक्षण करू नये, पोट भरण्यासाठी विद्या शिकू नये असं समर्थांना सांगायचं नाहीये. समर्थांच्या सांगण्याचा विपर्यास कृपया करू नये. समर्थांना एवढंच सांगायचं आहे की ही विद्या टिकणारी विद्या नाही. ती पोट भरेल, ती तुमच्या देहाचं संरक्षण करेल, पण देहाला अंत आहे. काळ हा सतत बदलणारा आहे. जसं कुणीही कायमस्वरूपी लहान राहू शकत नाही, कायमस्वरूपी कुणी तरुण राहू शकत नाही, तसंच वृद्ध जरी झाला तरी तिथूनही त्याला पुढे जाऊन मरण निश्चित आहे. इतकंच काय, बालवयात किंवा तारुण्यातही मरण येऊ शकतंच. मृत्यू अपरिहार्य असल्यामुळं देहसंगती कायमची नाही. त्यामुळं देहसंगतीच्या अंगानं जी विद्या संपादन केली गेलेली आहे, ज्या विद्येनं पोट भरत आपण राहिलो आहे, ती विद्या खरी विद्या म्हणता येत नाही. देहाबरोबरच देहाबरोबर मिळवलेली विद्याही नाश पावते, टिकत काहीच नाही. आधार मात्र टिकून राहतो, आत्मस्वरूप मात्र निश्चळ आहे, अविनाशी आहे. त्यामुळं जर त्या अविनाशी तत्वाचं ज्ञान मिळवता येतं तर ते मिळवणं यात खरी सार्थकता आहे. बाकी सर्व बदलत राहत असल्यामुळं, नश्वर असल्यामुळं एक ना एक दिवस नष्ट होतं.
म्हणूनच समर्थ म्हणतात, एवं पोट भरावयाची विद्या तियेसी म्हणून ये सद्विद्या. मग कशाला सद्विद्या म्हणावं? सर्वव्यापक वस्तू सध्या पाविजे ते ज्ञान. जो सर्वत्र व्यापून आहे अशा परमात्म्याचं ज्ञान होणं, त्याला समजून घेणं हे खरं ज्ञान आहे. मग असं ज्ञान ज्याच्यापाशी आहे तो सज्जन असतो, तो संत असतो. इथे मूळ मुद्द्याकडे समर्थ आले. मूळ मुद्दा हा होता की जर भगवंत कळत नसेल तर संताला शरण जावं. ओळ आठवा समर्थांची, म्हणून देव ओळखावा, जन्म सार्थकची करावा, न कळे तरी सत्संग धरावा म्हणजे कळे. मग सत्संग कोणाचा धरावा तर साधूचा धरावा. आणि साधू कोण आहे तर ज्याच्यापाशी हे ज्ञान आहे तो. ऐसे जयापाशी ज्ञान तोची जाणावा सज्जन, तयापासी समाधान पुशिले पाहिजे. जो मुक्कामाच्या ठिकाणी जाऊन परत आला हे सांगायला की इकडे वाट आहे, इकडे मुक्कामाचं ठिकाण आहे, इकडे जर तुम्ही गेलात तर तुम्ही मुक्कामाला पोचाल, तर शहाण्यानं ते ऐकावं. आपण नाही का वाटसरूला वाट विचारत कुठे वळायचं हो? तो आपला जात असतो, रोज ये जा करत असतो. तो सांगतो की इकडून डावीकडे जा, मग उजवीकडे छोटी पायवाट लागेल, तिथून जवळचा रस्ता आहे, तुम्ही लवकर पोचाल. आपण जर ऐकलं तर आपण लवकर पोचू, ऐकलं नाही तर फिरतच राहू. ऐकण्यासाठी आधी विचारावं लागतं, विचारण्यासाठी मला कळत नाही हे कळावं लागतं, विचारल्यानंतर सांगणाऱ्यावरती विश्वास असावा लागतो, त्या विश्वासानं सांगितलेल्या वाटेवरून जावं लागतं. एवढं सगळं घडलं तर मुक्कामापर्यंत पोचता येतं. आणि मुक्काम आहे आपलंच आत्मस्वरूप. तिथेच खरं समाधान आहे, कारण तिथे अतृप्ती नावाची गोष्टच नाही. अतृप्ती, असमाधान, अस्थैर्य हे देहबुद्धीचं लक्षण आहे. आत्म्यापाशी पूर्णता असल्यामुळं तिथे काही मिळवायचं आहे किंवा अमुक एक नाही ही गोष्टच अस्तित्वात नाही. वासना मनुष्याला नाचवते, खेळवते. माझ्याजवळ अमुक एक गोष्ट नाही किंवा मला अमुक एक गोष्ट हवी यामुळेच तर असमाधान पदरात पडतं, अन्यथा असमाधानाला कारण काय? पण जिथे आत्मस्वरूप आहे तिथे हवे नको पण नाहीच आहे. तिथे असेल तर केवळ आनंद आहे, शांती आहे, म्हणूनच तिथं समाधान प्राप्त होतं.
समर्थांना हे सांगायचं आहे की जोपर्यंत तिथं आपण पोचत नाही तोपर्यंत समाधान प्राप्त होऊ शकत नाही. मग जर ते समाधान हवं असेल तर तिथे जो जाऊन आलेला आहे त्याला ते विचारावं, ज्याला ते ज्ञान प्राप्त झालेलं आहे त्याला शरण जावं, त्याच्यापासून साधना घ्यावी आणि ती आचरून त्या समाधानाला प्राप्त करून घ्यावं. ऐसे जयापाशी ज्ञान तोची जाणावा सज्जन, तयापासी समाधान पुशिले पाहिजे. जर ज्या कामाला आपण गेलेलो आहे त्या कामाच्या माणसाला विचारलं तर काम होणार, त्यातला हा प्रकार आहे. भाजी खरेदी करायला आपण औषधाच्या दुकानात जाणार नाही, औषध खरेदी करायला आपण भंगाराच्या दुकानात जाणार नाही. तसंच ज्ञान विचारायला ज्ञानी पुरुषाजवळ जावं. म्हणून समर्थ म्हणतात, अज्ञानासी भेटता अज्ञान, तेथे कैचे सापडेल ज्ञान, करंट्यास करंट्याचे दर्शन होता भाग्य कैचे. रोग्यापाशी रोगी गेला तेथे कैचे आरोग्य त्याला, निर्बळापाशी निर्बळाला पाठी कैची. पिशाच्यापाशी पिशाच गेले तेथे कोण सार्थक झाले, उन्मत्तास उन्मत्त भेटले त्यास उमजवी कवणू. भिकाऱ्यापाशी मागता भिक्षा, दीक्षाहीनापाशी मागता दीक्षा, उजेड पाहता कृष्णपक्षा पाविजे कैचा. अबद्धापाशी गेला अबद्ध, तो कैचेनी होईल सुबद्ध, बद्धास भेटता बद्ध सिद्ध नव्हे. देहापाशी गेला देही, तो कैसेनी होईल विदेही, म्हणून ज्ञात्या वाचूनी नाही ज्ञानमार्ग. एकच मुद्दा समर्थांना सांगायचा आहे की ज्याच्याजवळ हे ज्ञान आहे त्याच्याजवळच जावं. ज्याच्याजवळ ज्ञान नाही त्याच्याजवळ जाऊन उपयोग काय होणार? यासाठीच ते दृष्टांत देतात की भिकाऱ्याजवळ भिकारी गेला किंवा पिशाच्याला पिशाच जाऊन भेटला, रोग्याला रोगी जाऊन भेटला, अबद्धाला अबद्धच जाऊन भेटला. जो बद्ध आहे तो बद्धाकडेच जर गेला तर त्या अवस्थेचा पालट कसा होणार? ज्याच्याजवळ देहबुद्धी आहे तो देहबुद्धी असलेल्याच व्यक्तीला जर भेटला तर देहबुद्धी जाणार कशी? समासाचं नाव आहे देवशोधन. देव म्हणजेच आपला आत्मा आहे. ज्या आत्म्याला शोधायचं आहे त्याचा शोध घेण्यासाठी ज्याला तो गवसलेला आहे त्याला शरण नको का जायला? जो आत्मस्वरूपाकार आहे, खरा ज्ञानी आहे, अशा संताच्या पायी गेल्याशिवाय ते ज्ञान आपल्याला मिळणार नाही, तो देव आपल्याला मिळणार नाही. म्हणून समासाच्या शेवटी समर्थ म्हणतात, या कारणे ज्ञाता पहावा, त्याचा अनुग्रह घ्यावा, सारासार विचारे जीवा मोक्ष प्राप्त.
सारासार विचार म्हणजेच विवेक. विवेकाचा अभ्यास हा मोक्षप्राप्तीचा मार्ग आहे, पण त्या विवेकाच्या अभ्यासाच्या आधी अनुग्रह घडावा लागतो. सद्गुरुपदिष्ट साधना मिळावी लागते. तो ज्ञाता पाहावा, त्याला शोधावं, संताचा शोध घ्यावा, सद्गुरूंसाठी अक्षरशः वणवण फिरावं, त्यांना शरण जाऊन अनुग्रह घेऊन सद्गुरुपदिष्ट साधनेनं मार्गक्रमणा करत राहावी. तो मार्ग चालत असताना सारासार विचार जवळ ठेवावा आणि मोक्ष प्राप्त करून घ्यावा. सारासार विचाराचा अर्थ आपण याआधी पुष्कळदा पाहिला आहे. सार आत्मस्वरूप आहे आणि त्या व्यतिरिक्तच सर्व असार आहे. पण मी आत्मस्वरूपाकार आहे, मी म्हणजे देह नाही, म्हणजेच असार जे आहे ते मी नाही, हे बुद्धीमध्ये ठसण्यासाठी आत्मस्वरूपाची ओळख करून घ्यावी लागते. ती ओळख सद्गुरू करून देतात. ओळख करून देतात म्हणजे त्या आत्म्याविषयीचं ज्ञान सांगतात. हे सांगतात की तू आत्मस्वरूप आहेस, सच्चिदानंद रूप परब्रह्म आहेस. तू म्हणजे देह नाहीस, तू कुठेही गेलेला नाहीस, कुठे जाणारही नाहीस. मरण देहाला आहे. या आत्मस्वरूपाचं ज्ञान जेव्हा सद्गुरूंकडून मिळतं तेव्हा त्या ज्ञानप्राप्तीसाठीची साधनाही मिळते आणि म्हणून अनुग्रह आवश्यक आहे. असं जर एकत्रितपणे जुळून आलं म्हणजे ज्ञात्याचा संग म्हणजेच सद्गुरूंचा, संतांचा संग, त्यांच्याकडून अनुग्रह, अनुग्रहाप्रमाणे सद्गुरुपदिष्ट साधना आणि साधनेमध्ये विवेकाचा आधार, तरच मोक्षप्राप्ती शक्य आहे. या कारणे ज्ञाता पाहावा, त्याचा अनुग्रह घ्यावा, सारासार विचारे जीवा मोक्ष प्राप्त. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे देवशोधन नाम समास पहिला. श्रीराम. इथून पुढे दुसरा समास आहे ब्रह्मपावन निरूपण. तो आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.